आपण पाहतात maymauli news channel. Kusnur तालुका नायगाव जिल्हा नांदेड येथील रहिवासी असलेल्या व सामाजिक राजकीय क्षेत्रात सतत अग्रेसर राहिलेल्या डॉक्टर मीनाक्षी शिवाजीराव कागडे यांनी भारतीय जनता पार्टीकडून देगलूर बिलोली राखीव मतदारसंघात निवडणूक लढवावी अशी चर्चा देगलूर बिलोली मतदारसंघात सुरू असल्याची माहिती आमच्या प्रतिनिधीने कळविली आहे. डॉ.मीनाक्षी कागडे ह्या एक उच्च शिक्षित डॉक्टर असून त्या मागील 20 वर्षापासून वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत आहेत. तसेच त्यांचे नायगाव शहरात अंजना हॉस्पिटल व प्रसूतीगृह सध्या जनसेवेत अद्ययावत आहे. असे असताना त्यांनी इसवी सन 2017 पासून राजकीय क्षेत्रात पदार्पण केले असून महाराष्ट्र प्रदेश कमिटी सदस्य 2012 ते 2017, जिल्हा परिषद सदस्य 2013 ते 2017, जिल्हा नियोजन समिती सदस्य म्हणून त्यांची कारकीर्द उत्तम राहिली आहे. दरम्यान त्यांनी बहुजन समाजातील महिलांसाठी मोफत नेत्ररोग तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर, व्यसनमुक्ती अभियान, बेटी बचाव बेटी पढाव अभियानांतर्गत मुलींसाठी मोफत कॉम्प्युटर प्रशिक्षण सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. त्यांचे बौद्ध समाजातील अनेक चळवळींना व सामाजिक कार्याला मोलाचे योगदान मिळाल्यामुळे त्यांना आंबेडकरवादी मिशन अभ्यास केंद्र नांदेडच्या वतीने समाजभूषण पुरस्कार, संत कबीर परिषद नांदेडतर्फे नांदेड रत्न पुरस्कार, महिला बचत गट कंधार जिल्हा नांदेड यांच्या वतीने रणरागिणी पुरस्कार प्राप्त झाले आहेत. तसेच त्यांना महिला सक्षमीकरण व महिलांच्या अनेक प्रश्नांची जाणीव असून त्या एक विद्वान व प्रबळ वक्ता सुद्धा आहेत. देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव असला तरी या मतदारसंघात बौद्ध समाजातील व्यक्तीला प्रतिनिधित्व करण्याची संधी अद्याप कोणत्याही राजकीय पक्षाने दिली नाही. त्यामुळे भारतीय जनता पार्टीने त्यांना बौद्ध समाजातील एक सक्षम महिला चेहरा म्हणून समोर आणावे अशी मागणी या मतदारसंघात मोठ्याने जोर धरत असल्याचे जनतेत बोलले जात आहे. maymauli news channel पुणेसाठी धम्मपाल तरटे, तालुका प्रतिनिधी, देगलूर, जिल्हा नांदेड.